वरेनियम cloud limited admission M P S C दोन हजार चोवीस क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा एकशे पन्नास गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख तीस डिसेंबर दोन हजार तेवीस. जुन्या पेन्शनबाबत बोलताना माजी खासदार अर्थतज्ज्ञ डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी हा निर्णय पुढच्या अधिवेशनापर्यंत होणार नसल्याचं म्हटलंय. पाहूया.
ओल्ड पेन्शन स्कीमच्या संबंधामध्ये सरकारने जे सांगितलेलं आहे की आम्ही पुढच्या अधिवेशनापर्यंत निर्णय घेऊ, हे आजचं मरण सरकारने पुढे ढकललेलं आहे, पुढच्या अधिवेशनापर्यंत ढकललेलं आहे. ज्या पद्धतीने मराठा समाजाला घटनेमध्ये टिकेल अशा तऱ्हेचं आरक्षण देऊ हे जसं गाजर दाखवतात, तशाच कारण त्याच्याविषयीचा कुठलाही ठोस विचार नाही. मराठा रिझर्वेशनला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे, परंतु जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाने पन्नास टक्क्याची अट घातलेली आहे, त्याच्यापेक्षा राजकारण रिझर्वेशन जास्त असतं कामा नये, ते जोपर्यंत तुम्ही पासष्ट किंवा पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत घेऊन जात नाही तोपर्यंत आजच्या घटनेप्रमाणे तुम्हाला जमणं शक्य नाही. सरकार हे ते करायची इच्छा नाही. तशाच पद्धतीने ओल्ड पेन्शन स्कीमच्या संबंधामध्ये सरकारने कोणत्याही प्रकारचा विचार केलेला नाही. फक्त आत्ता जे सगळं चाललेलं आहे हे पुढच्या अधिवेशनापर्यंत, आणि पुढचं अधिवेशन म्हणजे मार्च लोकसभेच्या निवडणुका असणार साधारणपणे एप्रिलच्या मध्यावर, म्हणजे दहा एप्रिलपासून लोकसभेच्या निवडणुका सुरू होतील. फेब्रुवारीच्या अखेर किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागेल. तेव्हा सरकार सांगेल की आता आम्ही बजेट मांडतो आहोत, आणि हे लिहून ठेवा तुम्ही, आम्ही आता बजेट मांडतो आहोत आणि हे पूर्णपणे करा. ऑक्टोबरच्या निवडणुका विधानसभेच्या होतील, तर त्या विधानसभेच्या बजेटमध्ये आम्ही पूर्ण वर्षाचं बजेट आम्ही मांडू शकत नाही, त्यामुळे या निवडणुका होईपर्यंत थांबा. सरकार ओल्ड पेन्शनचा निर्णय द्यायचा किंवा नाही द्यायचा असा कोणत्याही प्रकारचा निर्णय पुढच्या अधिवेशनापर्यंत घेऊ शकणार नाही. त्याची फार मोठे गंभीरपणे सरकारला विचार करावा लागेल. त्याच्याविषयी माझं मत मी आता व्यक्त करत नाही इकॉनॉमिस्ट म्हणून, पण सरकारने आजचं मरण पुढे ढकललेलं आहे एवढीच माझी प्रतिक्रिया आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.